नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
राज्याचे ओबीसी विकास, दुग्धविकास, ऊर्जा नूतनीकरण मंत्री atulsave रविवारी ता. 22 रोजी मंत्रिपद मिळाल्यानंतर पहिल्यांदाच शहरात आल्याने तब्बल 17 किलोमीटरची रॅली काढत त्यांचे कार्यकर्ते, नागरिकांनी जोरदार स्वागत केले. 7 तास ही मिरवणूक चालली. हरसूल येथून त्यांच्या स्वागत मिरवणुकीला दुपारी 12ला सुरुवात झाली. पती कॉलेज, दूध डेअरी चौक, क्रांती चौक, पानद्रीबा मार्गे संस्थान गणपती, राजाबाजार येथे आरती करून समारोप करण्यात आला.
आशीर्वादाने मी तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलो आणि एक हिंदू आमदार म्हणून या शहरातून तिसऱ्यांदा निवडून आलो. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे होता, संस्थान गणपतीचा आशीर्वाद होता, म्हणून मला तिसऱ्यांदा मंत्री व्हायची पण संधी मिळाली. आणि काल आमचं अधिवेशन संपलं आणि आज सकाळी मी आणि शिरीषजी बोराळकर साहेब नागपूरहून निघून आलो आणि 11 वाजेपासून शहराच्या संपूर्ण पार हरसूलपासून सुरुवात केली, ते आज इकडे संस्थान गणपतीला येऊन आपण मी या रॅलीमध्ये सर्व सहभागी झालेले आमच्या अनिल भैया ज्यांनी अतिशय परिश्रम घेतला, शिरीष बोराळकरजी आहेत, सगळे आमचे पदाधिकारी आहेत, सगळे सरचिटणीस आहेत, सर्व नगरसेवक आहेत, आमचे निवडणूक प्रमुख, निवडणूक संपली आता, शिवाजी दांडगे आहेत, सर्वच आमच्या सगळ्या भगिनी सकाळी 11 वाजेपासून आज या रॅलीमध्ये सगळेजण आहेत, सगळे पदाधिकारी, मी नाव घ्यायला सगळ्यांची घेऊ शकतो पण सर्व आहेत. माझी दोन्ही मुलंही अजिंक्य आणि अनुराग ते पण सकाळपासून या रॅलीत आहेत. मी त्यांना विचारले पण आज फॅक्टरी नाही गेले रे, म्हणत आज फॅक्टरीला सुट्टी आहे. तर सांगण्याचा एकच उद्देश आहे, तुम्ही सगळ्यांनी जे अफाट प्रेम मला केलं आणि त्या प्रेमामुळेच छत्रपती संभाजीनगरमधली ही अटीतटीची निवडणूक, हिरव्या सापाला ठेचायची निवडणूक, तुम्ही भरघोस मला आशीर्वाद दिला, त्यामुळे ही आज मी आणि तिसऱ्यांदा मी या ठिकाणी आवर्जून उल्लेख करेन, आमचे नेते व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला, मला 3-3 खात्याची जबाबदारी दिलेली आहे. ओबीसी, वेलफेअर जे माझ्याकडे पूर्वी होतं, दुग्ध विकास एक दिलेला आहे आणि सोलार एनर्जी म्हणजे ऊर्जा जे आहे त्याचं पण जे आज माननीय MODIJIंचं स्वप्न आहे की या देशामध्ये प्रत्येकाच्या घरावर सोलार असलं पाहिजे, कोणालाही लाईटचं बिल येऊ नये, त्या दृष्टिकोन ठेवून आज आणि मला ते आज खातं मिळालं. मी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्याच्यामध्ये काम करून या महाराष्ट्र प्रदेशाला.
सावे साहेब हे संभाजीनगरमध्ये आले आहे आणि त्यांचं आम्ही जंगी स्वागत केलेलं आहे व सरकारकर यांना देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबाकडे आमचं बोलणं आहे की त्यांना येणाऱ्या दिवसात काळामध्ये त्यांना पालकमंत्री म्हणून घोषित करावे. ही संस्थान गणपती समोर आम्ही त्यांच्यासमोर नतमस्तक प्रार्थना करतो. आणि आजचं जे भव्य स्वागत झालं आहे त्या याने पाहून आम्हाला असं वाटतंय की पालकमंत्रीपद सावे साहेबांना 100% भेटेल. आणि शैलेश रमणलाल पाटील, शहर कार्यकारिणी सदस्य,
कोण कोण उपस्थित होतं आता? कोण कोण होते तुमच्याबरोबर आता सत्काराच्या वेळेस?
सर्व भाजप, शिवसेना व शिंदे गटचे सर्व महायुतीचे सर्व आज पूर्ण पदाधिकारी या रॅलीत सहभागी होते. उत्स्फूर्तपणे एकदम चांगल्या पद्धतीने त्याच्यात सहभागी जाऊन 6 ते 7 तासपेक्षा जास्त या रॅलीत लागले. इतकं भरभरून सगळ्यांनी हे केलं. शहराकडून फार अपेक्षा आहे. शहरांनी 90% तर पाणीचं काम केलेलं आहे. ती आता लवकरात लवकर ते पाणीचं नियोजन करून सर्वांना 24 तास म्हणजे एक दिवसा आड काम हो पण पाणी व्हायला भेटायला पाहिजे, ही अपेक्षा आहे.
धन्यवाद.